नमस्कार, इंद्रधनुष्याच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत डॉक्टर विनय सहस्रबुद्धे, माजी खासदार, एक तत्वचिंतक, ज्येष्ठ पत्रकार आणि अनेक वर्षाच्या सामाजिक कामाचा अनुभव असलेले, एका अर्थाने भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय स्तरावर वेगवेगळ्या स्तरावरती काम केलेले आपल्या भेटीला येत आहेत. आपण त्यांच्याकडनं आत्ता महाराष्ट्र विधानसभेची जी निवडणूक आहे या निवडणुकीच्या निमित्ताने काय महाराष्ट्रावर वातावरण आहे, लोक कुठल्या बाजूने आपण मतदान करावं असं संभ्रमावस्था आहे अनेकांची, या सगळ्या विषयामध्ये आपण थेट गप्पा मारून जाणून घेणार आहोत. नमस्कार विनयजी.
नमस्कार नमस्कार.
बघा, दोन हजार चौदा ते एकोणीस देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते. त्यावेळेला शिवसेनेच्या फार कमी लोकांची गरज होती. दोन हजार एकोणीसला मतदारांची काहीच नव्हतं आहे. मतदारांनी आपल्याला फार चांगली मतं दिलेली होती, पण जी परिस्थिती बदलली आणि त्यानंतर म्हणजे राष्ट्रवादी फुटली का फोडली, शिवसेना फुटली का फोडली, असं सगळं आपल्यावरती आता ते आरोप होत आहेत भाजपवरती. तर या पार्श्वभूमीवरती आता ही दोन हजार चोवीसची निवडणूक होती आहे, याच्याकडे आपण कसं बघता?
मला असं वाटतं की या दहा वर्षातल्या घटनाक्रमातून महाराष्ट्रातला मतदार खूप काही शिकला आहे, सुज्ञ झाला आहे. राजकारणात कशा पद्धतीने दिलेला शब्द मोडला जातो आणि त्याचे काय परिणाम होतात याची त्याला जाणीव झाली आहे. आमचे पंतप्रधान आणि आमचा पक्ष गेले अनेक वर्ष घराणेबाज राजकीय पक्षांच्या संबंधात एक विशिष्ट भूमिका घेऊन आहे. त्यातलं मर्म काय आहे, त्यातलं तथ्य काय आहे हेही महाराष्ट्राच्या मतदारांना समजलं आहे. आणि शेवटी महाराष्ट्राला आणखीन पुढे घेऊन जाण्यासाठी विकासाची राजनीती, परंतु त्याला या ना त्या प्रकारे विचारधारेचा आधार हेच उत्तर आहे याची खूणगाठ मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या मतदारांनी बांधली आहे. आणि त्यामुळे वीस तारखेला जे मतदान होणार आहे ते निश्चितपणाने अतिशय चांगल्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी महायुतीला अनुकूल असं होणार आहे आणि येणारं सरकार हे पुन्हा एकदा महायुतीचंच सरकार येणार आहे याची महाराष्ट्रातल्या विविध भागात फिरल्यानंतर मला अतिशय स्पष्ट जाणीव झालेली आहे.
आत्ताच्या लोकसभा निवडणुकीमध्ये म्हणजे कोणी लोकांनी पण अपेक्षा केलेली नव्हती असा अनाकलनीय निकाल लागला. त्या पार्श्वभूमीवर विधानसभेची निवडणूक ह्या दोन्ही तसं अंतर फार कमी महिन्याचं आहे, तर मतदारांची मानसिकता काय कारणामुळे बदलली असं आपल्याला वाटतं?
नाही, ज्याला आपण महिन्यांचं अंतर म्हणतोय ते कमी आहे खरं आहे, पण मानसिकतेमध्ये खूप अंतर पडलेलं आहे. त्याची तीन चार प्रमुख कारणं मला सांगितली पाहिजे. एक म्हणजे असं की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा जो अति आत्मविश्वास, ज्यामुळे चारसो पारचा जो काही घोष होता तो यशस्वी होणारच अशा प्रकारची जी भूमिका कार्यकर्त्यांच्या मनात होती, कदाचित त्यातून थोडंसं शैथिल्य आलं असेल, त्यामुळे जागा कमी पडल्या आणि भारतीय जनता पार्टीची जी काही जागांची तूट उत्पन्न झाली त्यात महाराष्ट्राचा एक मोठा वाटा होता आणि महाराष्ट्रातल्या जनतेलाही तो एक धक्का होता की अरे बापरे असं होईल असं त्यांना वाटलं नव्हतं आणि त्यामुळे एक काहीशी मी असं म्हणेन की पश्चात्तापाची भावना देखील जनतेच्या मनात आहे. पहिली गोष्ट. दुसरा भाग असा की गेल्या तीन चार महिन्यामध्ये ज्या पद्धतीने वेगवेगळ्या विषयांवर काँग्रेस पक्षाने भूमिका घेतली आहे, अलीकडे आपण बघितलं की मुल्ला मौलवींच्या एका पत्रकातल्या सर्व मागण्या ज्याच्यामध्ये धर्मावर आधारित आरक्षणाचा देखील विषय आहे, या काँग्रेसनी, राष्ट्रवादी काँग्रेसनी म्हणजे शरद पवार गटाने जशा तशा मान्य केल्या आहेत. हे संविधानाला सरळ सरळ हरताळ फासणार आहे. ज्या संविधानाची पुस्तकं हातात घेऊन जणू काही आपणच फक्त संविधानाचे तारणहार आहोत असं भासवलं जात आहे, त्या संविधानाचं जे स्पिरिट आहे आणि त्या संविधानाचं जे लेटर आहे या दोन्हीच्या पूर्णपणे विरोधात जाणारी अशी धर्मावर किंवा उपासना पद्धतीवर आधारित आरक्षणाची भूमिका जर काँग्रेस पक्ष मान्य करत असेल तर हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा अपमान आहे, यात काही शंका नाही. हेही आता जनतेला कळून चुकलं आहे आणि त्यामुळे संविधान खतरे में आणि तत्सम ज्या काही गोष्टी अपप्रचाराचा भाग म्हणून वापरल्या गेल्या, मला असं वाटतं की त्याचा आता काही परिणाम होण्याची शक्यता मला तरी दिसत नाही. हा वातावरणात झालेला दुसरा महत्त्वाचा बदल आहे. तिसरा एक महत्त्वाचा बदल असा आहे की काही एक प्रमाणामध्ये उद्धव ठाकरे यांना मधूनच सत्ता त्याग करावा लागल्यामुळे सूक्ष्म अशी एक सहानुभूती समजा त्यांच्याबद्दल असेलही तरी आज शिवसेनेतली परिस्थिती वेगळी आहे. शिवसैनिकाला हे कळून चुकलं आहे की शिवसेना प्रमुखांनी त्यांच्या काळात ज्या गोष्टी कटाक्षाने टाळल्या होत्या, पहिली गोष्ट म्हणजे ठाकरे घराण्याच्या एकाही सदस्यांनी कधी निवडणूक लढवली नव्हती, त्या तत्वाला हरताळ फासला गेला ज्यावेळी आदित्य ठाकरे उमेदवार झाले.
बरोबर.
शिवसेना प्रमुखांच्या घरातील एकाही सदस्यांनी कधी सत्तेची पायरी चढण्याचा दृष्टिकोन ठेवला नव्हता. त्याही दुसऱ्या तत्वाला उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपद स्वीकारून हरताळ फासला. यामुळे झालं काय की शिवसैनिकाची एक प्रकारची संभ्रमित अवस्था झाली आणि राजकीय नेत्यांची कोंडी झाली. ती कोंडी फोडण्याचं काम एकनाथ शिंदे यांनी केलं, कारण त्यांना आपलं काही भवितव्यच दिसेना. आत्ता उद्धवजी, मग आदित्यजी, मग आदित्यजींचा मुलगा किंवा असं जे कोणी पुढची लोकं आहेत पिढीतली, आणि याची जी दाहकता आहे यामुळे निर्माण होणारा जो पेच आहे तो पेच लक्षात आल्यामुळे मला असं वाटतं की तिथे पक्षफूट झाली आणि जवळजवळ तोच प्रकार शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या संदर्भात झाला. हे आता जनतेच्या लक्षात येत आहे. पूर्वी इतकं लक्षात आलं नसेल, पण आता ते लक्षात येत आहे. हा तिसरा भाग आहे. आणि चौथा महत्त्वाचा भाग असा आहे की जी महाविकास आघाडी असं मोठं नाव घेऊन आघाडी राजकारणात उतरली आहे, महायुतीला आव्हान देण्याची भाषा करते आहे, त्यांच्याकडे ना ठोस असा काही कार्यक्रम आहे, आपापसात ज्याचा संघर्ष होईल अशा अनेक वैचारिक भूमिका आहेत. आज उद्धव ठाकरेंना सांगावं लागतं की आम्ही तर तीनशे सत्तरला पाठिंबा दिला होता. आम्ही कधीच म्हटलं नाही की पाठिंबा दिला नव्हता, पण जे पाठिंबा देण्याच्या विरोधात आहेत, तीनशे सत्तर पुन्हा आणू म्हणतायत, त्यांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसता आहात, ही तर वस्तुस्थिती आहेच का नाही?
सोबत त्यांची आघाडी.
आणि त्यामुळे त्यातले जे अंतर्विरोध आहेत तेही लोकांच्या आता लख्खपणे लक्षात आले आहेत. यामुळे महायुतीच्या बाजूने अनुकूलता जनतेच्या मनामध्ये अतिशय बद्धमूल झालेली आहे.
आणखी एक दोन मुद्दे माझ्या मनात असे आले. एक, तुम्ही जे म्हणालात संविधानाचा विषय जो आहे ना, खरं म्हणजे एकोणीसशे शहात्तरला जी बेचाळीसावी घटना दुरुस्ती केली त्यावेळेलाच काँग्रेसनी संविधानाची मोडतोड करून टाकली.
बरोबर बरोबर,
तिथपासून आत्तापर्यंत म्हणजे ते स्वतःच चोऱ्या करतात, ते स्वतःच कुरघोड्या करतात आणि विरोधकावर मात्र आरोप करतात.
खरं आहे.
जनतेच्या मनातला हा संभ्रम या निवडणुकीच्या निमित्ताने दूर होईल का?
मला असं वाटतं की ती जोर होईल. आणि ज्या पद्धतीने आता आपण पाहतोय की वक्फ बोर्डाचा सगळा विषय सुरू आहे आणि या वक्फच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीच्या पक्षनेतृत्व आणि मुख्य म्हणजे सरकारमधल्या लोकांनी जी भूमिका घेतली आहे, जी लोकांपर्यंत पोचावी, प्रबोधन व्हावं म्हणून हे बिल असं ते असंही मान्य करता आलं असतं, पण तसं न करता ते संसदेच्या एका विशेष समितीकडे गेलं आहे, त्या समितीची सुनावणी सुरू आहे. हे सगळं होत असतानाच केरळमध्ये, कर्नाटकमध्ये वक्फ बोर्डाने कशा जमिनी लाटल्या, खाजगी जमिनी, आणि कशा व्यापक अधिकारांमुळे एक प्रकारे वक्फमध्ये बसलेली लोकं अमाप भ्रष्टाचार करून एक प्रकारे स्वतःच्या मिळकतीत भर घालतायत, अशी अनेक उदाहरणं समोर आली. आणि आता कर्नाटकमधल्या काँग्रेस नेतृत्वाला एक डिफेन्सिव्ह अशा प्रकारची भूमिका घ्यावी लागली. त्यामुळे हे सगळं मला असं वाटतं की सुज्ञ मतदारांच्या लक्षात आलेलं आहे आणि त्यामुळे ते पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी प्रणित महायुतीच्या बाजूने मतदान करतील.
आता या निवडणुकीत जे लोकसभेला घडलं म्हणजे धुळ्यामध्ये मालेगावच्या एका विधानसभा मतदारसंघाने उर्वरित पाच मतदारसंघाची आघाडी तोडून महाविकास आघाडीचा उमेदवार विजयी झाला. भिवंडीत तेच घडलं. हे जे काही घडतंय किंवा अगदी मशिदीतनं जाहीरपणे महाविकास आघाडीला मतदान करायचं आव्हान केलं गेलं, याचा परिणाम तुम्ही विधानसभा निवडणुकीकडे कसं बघता ह्या विषयात?
असे काही प्रमाणात तर या धार्मिक अतिरेकी प्रवृत्तींचे परिणाम होतीलच, यात काही शंका नाही. पण मी असं मानतो की या परिणामांपासून स्वतःला वाचवण्याकरता म्हणा किंवा एकूण लोकांचं प्रबोधन करण्याकरता महायुतीने एक रहेंगे तो सेफ रहेंगे या पद्धतीची भूमिका जी घेतली आहे, ज्याच्यामध्ये अशा सर्व देशभक्तांची एकता अभिप्रेत आहे. मला नाही वाटत की हे संबोधन जे आहे, ही घोषणा जी आहे ती विशिष्ट घटकांकरता, केवळ विशिष्ट जातींकरता आहे अशी माझी धारणा नाही. कारण ही भूमिका आमची नेहमीची.
बरोबर.
ज्या वर्षी पंतप्रधानांनी सत्तेची सूत्र हातात घेतली त्याच वर्षी त्यांनी एक उद्घोष केला, एक भारत श्रेष्ठ भारत.
बरोबर.
म्हणजे भारताचा श्रेष्ठपणा हा भारताच्या एकत्वावर अवलंबून आहे. तसंच तुमची आमची सुरक्षितता ही आपण एक राहण्यावर अवलंबून आहे, यात काही आक्षेपार्ह नाही. एकीचे बळ हे तर तुम्ही आम्ही लहानपणी पाठ्यपुस्तकात शिकलेल्या गोष्टी आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की याच्यात आक्षेप घेण्याजोगं खरोखर काही नाही. आणि ही एकता, सर्व देशभक्त नागरिकांची एकता, मला असं वाटतं की अशा पद्धतीने एक अतिरेकी भूमिका घेणाऱ्यांना आणि एका विशिष्ट पद्धतीने लोकांना विचार करायला प्रवृत्त करणाऱ्यांना निश्चितपणाने धडा शिकवण्याची अशी आहे. दुसऱ्या बाजूने मला हेही वाटतं की तलाक बंदीच्या निर्णयानंतर गेल्या दोन अडीच तीन वर्षांमध्ये अनेक मुस्लिम महिलांनी सरकारमध्ये खुद्द पंतप्रधानांना पत्र लिहून धन्यवाद दिले. या महिला बुरख्यात असल्या तरी त्यांचं मन बुरख्याच्या बाहेर आहे आणि त्यामुळे त्यांना माहिती आहे की माझ्या आकांक्षेची प्रतिपूर्ती करण्याकरता मला मोदी सरकारने मदत केलेली आहे.
बरोबर. अरे वा.
आणि म्हणून अनेक मुस्लिम भगिनी या मोदी सरकारच्या, भारतीय जनता पार्टीच्या, महायुतीच्या बाजूनी मतदान करतील, मला विश्वास आहे.
बटेंगे तो कटेंगे या घोषणेवरती अशोक चव्हाणांनी आक्षेप घेतलाय, पंकजा मुंडेंनी आक्षेप घेतलाय, अजितदादांनी आक्षेप घेतलाय. आता हे जर भाजपमधलीच मंडळी आणि भाजपच्या सोबत असणारा अजितदादाचा गट यांची मतं जर भिन्न असतील तर मग त्याचा परिणाम काय होईल?
असे एखादी घोषणा एखाद्याला रुचते, एखाद्याला रुचत नाही. मी त्याला फार म्हणजे त्या विषयाचा खूप बाऊ करावा असं मला वाटत नाही.
महत्त्व नाही देत.
प्रत्येकाने आपली आपली आणि प्रत्येकाला ती घोषणा काही म्हणजे पूर्णपणे पक्षाने सगळीकडे आपल्या पोस्टरवर छापली असं नाही आहे. तो भाव एक प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त झाला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की याबद्दल आक्षेप घेण्याजोगं काही नाही, कारण हे हे वस्तुस्थितीत आहे ना.
बरोबर.
आपण जर विभाजित झालो तर आपली आपले जे स्वारस्य बिंदू आहेत, आपले जे इंटरेस्ट आहेत, आपलं जे हित आहे त्याच्यात कपात होईल.
बरोबर.
आपण विभा म्हणजेच एक रहेंगे तो सेफ रहेंगे.
आपण जर विभाजित झालो तर आपल्या हिताची जपणूक होणार नाही, त्यात कपात होईल. कपात होईल म्हणजेच कटिंग, हा त्याचा अर्थ आहे.
बरोबर.
आणि त्यामुळे आपण विभाजित होऊ नये. फोडा तोडा आणि राज्य करा ही तर काँग्रेसची नीती होती, त्याच्या आधी इंग्रजांची नीती होती. त्यालाच एक प्रकारे वेगळ्या पद्धतीने मांडण्याची भूमिका बटेंगे तो कटेंगेमध्ये आहे. आपण विभाजित होऊ नये, तसं झालं तर आपल्या हिताची कपात होईल, एवढंच सांगण्याचा त्यातला विषय आहे.
धन्यवाद विनयजी, आपण वेळ दिलात, मनापासून आभार. दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.